कोणाचाही बाप काढणं हे चुकीचं आहे. त्यामुळे मी देखील संबंधित मंत्र्यांशी चर्चा केलेली आहे. त्यांनी स्वतः सांगितलं की माझ्या बोलण्याचा तो अर्थ नव्हता. मी त्यांना सांगितलं, तुमच्या मनात काही अर्थ असला तरी परसेप्शनमध्ये जो अर्थ जातो तो राजकारणात महत्त्वाचा असतो. त्यामुळे अशा प्रकारे बोलणं योग्य नाहीये. त्यांनीही ते मान्य केलेलं आहे.
नितेश राणेंना बाप काढणं चांगलंच भोवलं. देवेंद्र फडणवीसांनी चांगलंच झापलं. बाप काढणं हे चुकीचं आहे. नितेश राणेंनी एका सभेमध्ये बोलताना म्हणाले, सगळ्यांचा बाप देवेंद्र फडणवीस. चला व्हिडिओमध्ये पुढं बघूया काय म्हणाले नितेश राणे. आपण नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पण माझ्या धाराशिव जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांवर, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होतोय म्हणून डीपीडीसीची यादी रद्द केली आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला ताकद दिली. याला देवेंद्र फडणवीस म्हणतात. आणि म्हणून कार्यकर्ते म्हणून तुमच्याकडून फक्त साधी अपेक्षा साहेबांची आहे की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेहमी एक लक्षात ठेवा की देशाचे पंतप्रधान हे भारतीय जनता पक्षाचे आहेत, राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणून हे किती कोणी इकडे तिकडे नाचले, कोणी इकडे तिकडे अगर ताकद दाखवली, पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेवा.
नितेश राणे काय म्हणाले, ह्या व्हिडिओबद्दल आपलं मत काय, कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.